नमस्कार, मी संगीता. माझ्या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, इथं दूध हे फोडून घेतलेलं आहे, म्हणजे एक आपण जसं दूध नासतं त्या पद्धतीने. चला, त्याचं संपूर्ण पाणी काढून टाकलं आहे बघा मी, आणि हे असं वाटून घेतलं आहे. आपल्याला याच्यापासून काय बनवायचं? अहो, खूप मस्त असे पदार्थ होतात त्याच्यापासून. म्हणजे आपलं दूध फोडलं किंवा नासलं हे वाया जाऊ शकत नाही आहे. चला, इथं एक वाटीभर मी कढईत दूध ओतते. आणि आज तर काय बाप्पा जाणार आहे, मग काहीतरी खास. अगदी मस्त हे दूध उकळून घेऊया बघा, आणि अगदी घट्टपणा आला आहे दुधाला. त्याच्यात आता जे वाटून घेतले ना ते त्याच्यात मी टाकते. हे बघा, पूर्ण असं आपल्याला टाकून द्यायचं आहे बरं का. आणि एवढा खास पदार्थ होतो की अगदी तुम्ही हॉटेलमध्ये आणायला जाणारच नाही, घरीच करसान. याच्यात मी मस्तपैकी एक गावरान गावरान तुपाचा मोठा तुकडा घातला आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी आपलं बेटर बी अगदी घट्ट झाले बरं का. पण याला सारखं हलवीत राहायचं बरं का, जोपर्यंत पूर्ण नाही होत तोपर्यंत सारखं हलवीत राहायचं. इथं काजू बदामाची पावडर टाकलेली आहे, तीसुद्धा टाकायची. तुमच्याकडे जर असली तर टाका, नसली तर नाही टाकली तरी चालेल. इथे विलायची पावडर टाकली. विलायची पावडरने अगदी छान सुगंध येतो. म्हणजे आपल्या घरातल्याच वस्तूंनी आपण अशा पद्धतीने अगदी खास बाप्पासाठी मस्त काहीतरी बनवू शकतो. आता इथं मी अगदी चार चमचे अशी ही साखर टाकलेली आहे बघा अंदाजे, आणि चारच चमचे भरतीन, जास्त नाही. आणि तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता अजूनही. आता हे पूर्ण मी असं हलवून घेणार आहे बघा. अगदी कडचंसुद्धा व्यवस्थित काढायचं आणि ते सारखं हलवीत राहायचं. एवढं छान लागते ना ही, म्हणतात ना कंदी पेढा कसा असतो अगदी तसंच, काहीही फरक नाही. आणि हे पूर्ण मी घरच्या दुधापासून बनवलेलं आहे बरं का. म्हणजे काय विकत दूध काय आणायची गरजच नाही लागत, घरचंच आहे, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही येत. आणि मैत्रिणी, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच पुढे पहा, व्हिडिओ बंद नका करू, त्यावेळेस तुम्हाला समजेल.
अगदी तोंडात घातल्या घातल्या विरघळणारा असा हा पदार्थ आहे, खूप छान आहे. मग तुम्ही त्याचे मोदक बनवा किंवा लाडू बनवा किंवा बर्फी बनवा, म्हणजे असे बरेच प्रकार येतात करता. मग आता आपण बनवणार आहे ह्यावेळेस बर्फी. आता तुम्हाला मागच्या वेळेस बी दाखवलं होतं खव्याचे आणि गाजराचे लाडू आणि पेढे, मी दोन्ही दाखवले होते बघा. मग आज आपण बनवणार याची मस्तपैकी अशी बर्फी. अहो हातात घ्यायला वार की लगेच त्याचा भुगा होतो, एवढी म्हणजे एवढी सॉफ्ट आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी हा कंदी मिठाई. कंदी मिठाई बघा एवढी छान होती ना, खूप छान. आणि आता आपण त्याला सेट करायला ठेवून देऊया. मस्तपैकी त्याचा आकार काढून आपण ठेवून देऊया जरा, म्हणजे थंड झालं की आपल्याला व्यवस्थित त्याचे काप घेता येईल बरं का. आणि व्हिडिओ जर पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि तुम्ही कुठून बोलताय, कोणत्या गावातून बोलताय, कोणत्या देशातून बोलताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. हे बघा अगदी मस्त असं घेतलं व्यवस्थित करून मी, आणि मी आता हे थंड होऊन देणार आहे बरं का. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असं थंड झालं आहे आणि अगदी मौसूत अशी ही बर्फी होणार आहे. कंदी बर्फी, ही कंदी बर्फी आहे बघा आणि खूप छान. अहो केली तर पाच मिनटं शिल्लक राहणार नाही आहे, एवढी भारी. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने केली ना खरंच खूप भारी आहे. आणि मैत्रिणींनो नक्की करा अशा पद्धतीने, खूप छान बघा. आता मी अगदी मस्त अशा वड्या का पाडून घेते. तुम्हाला कोणत्या आकाराच्या पाड्याचे पाडू शकता किंवा मोदकसुद्धा करू शकता किंवा त्याचे लाडू किंवा पेढेसुद्धा करू शकता तुम्ही. अगदी सुंदर अशी दिसणारी, आकर्षक, खूप भारी आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी अशी ही आपली कंदी कंदी पेढे कंदी पेढे म्हणा किंवा कंदी बर्फी म्हणा, खूप छान. अगदी मस्तपैकी मी बघा कटिंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही बघा किती सुंदर आहे, अप्रतिम अगदी. चला मग आता आपण संपूर्ण काढून एका ताटात सजून दाखवते तुम्हाला. हे बघा किती सुंदर दिसती मैत्रिणींनो. ही कंदी बर्फी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. आणि जर आवडली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा किती मस्त वाटते एकदम, खूप छान. मग चला उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.